एपीएमसी मार्केटजवळ 16,16,000 रुपयांची रोकड जप्त, आचारसंहिता पथकाची मोठी कारवाई. Navi Mumbai महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 दरम्यान आदर्श आचारसंहितेची कडक अंमलबजावणी करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महापालिकेने शहरभर 24 तास कार्यरत 27 स्थिर संनियंत्रण पथके SST team तैनात केली आहेत. या पथकांमार्फत शहरात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर व संशयास्पद हालचालींवर बारकाईने नजर ठेवली जात आहे. याच अनुषंगाने दि. 9 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता एपीएमसी मार्केटजवळील चेक पोस्टवर मोठी कारवाई करण्यात आली. महापालिका आयुक्त व निवडणूक अधिकारी डॉक्टर कैलास शिंदे यांच्या निर्देशानुसार तसेच आचारसंहिता कक्षाचे मुख्य संनियंत्रण अधिकारी श्री सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नोडल अधिकारी उपायुक्त डॉक्टर अमोल पालवे, परिवहन उपक्रमाचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्री तुषार दौंडकर आणि प्रशासकीय अधिकारी श्री संजीव पवार यांच्या नियंत्रणाखालील पथकाने रु. 16,16,000 इतकी रोकड जप्त केली. ही रोकड निवडणूक प्रक्रियेवर प्रभाव टाकण्यासाठी वापरली जाण्याची शक्यता लक्षात घेऊन त्वरित कारवाई करण्यात आली असून याबाबत पुढील कायदेशीर तपास व कार्यवाही सुरू असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. निवडणूक काळात कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार रोखण्यासाठी Navi Mumbai महापालिका व निवडणूक विभाग सज्ज असून नागरिकांनीही संशयास्पद हालचाली आढळल्यास त्वरित प्रशासनाला कळवावे, असे आवाहन करण्यात आले आहे. बातमी RS Thakur.